नमस्कार. रमा ही प्रेग्नेंट असते आणि ती आता घरी येऊन साईच्या आईला सांगते, मी प्रेग्नेंट आहे. तेव्हा साईच्या आईला म्हणजे माईला मोठा धक्का बसतो. माई म्हणतात, काय अगं बाळा, तू प्रेग्नेंट आहेस, आजूबाजूची लोकं काय म्हणतील, तुझं लग्न नाही झालं, ही प्रेग्नेंट कशी काय, लोकं आम्हाला हसतील. तेव्हा आता रमा म्हणते, मग मी जाईन इथून निघून. तेव्हा माई म्हणतात, जायची काही गरज नाही आहे, तू इथेच राहा, जोपर्यंत अक्षय तुला भेटत नाही तोपर्यंत तू इथेच राहा, मी आहे ना, नको काळजी करूस, लोकांना काय उत्तरं द्यायची ते मी बघेन. आता तेवढ्यात साई तिथे येतो. साई आल्यावर साईची आई माई त्याला सांगते की रमा पोटोशी आहे. ते ऐकून साईला धक्का बसतो. साई म्हणतो, काय? रमा म्हणते, हो मी प्रेग्नेंट आहे, अक्षयचं बाळ माझ्या पोटात वाढत आहे. आता साईलासुद्धा धक्का बसतो. तेव्हा रमा सांगते, मी ना चिठ्ठी लिहिली आहे आणि ती अक्षयला दिलेली आहे. ते ऐकून आता साई म्हणतो, काय, तू तिकडे मुकादमांच्या घरी गेलेलीस? तेव्हा रमा म्हणते, हो, मी अक्षयला सांगण्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. तेव्हा साई म्हणतो, पण ती त्याने बघितली असेल का? तेव्हा लगेच रमा म्हणते, हो बघितली असेल ना. तेव्हा साई म्हणतो, मला नाही वाटत ती माही ती चिठ्ठी चेंज करू शकते. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे, मी जाऊन बघते. आणि रमा परत एकदा तिथे येते. तेव्हा इरावती आणि माही बोलत असतात. इरावती म्हणते, अगं मी ऐनवेळी ती रमाने लिहिलेली चिठ्ठी चेंज केली आणि तिथे ग्रीटिंग ठेवलं. ते ऐकून आता रमाला धक्काच बसतो. माही म्हणते, बरं झालं, बरं झालं तुम्ही असं केलं, नाही तर वाट लागली असती. तेव्हा इरावती म्हणते, आता तुला प्रेग्नेंट असल्याचं नाटक करावं लागणार आहे. तेव्हा माही म्हणते, काय, मी नाटक करायचं? तेव्हा इरावती म्हणते, हो, तरच अक्षय अजून तुझ्याजवळ येईल. ते ऐकून रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, म्हणजे या दोघींनी मिळून माझी चिठ्ठी बदलली, आता मी काही या माहीला सोडत नाही. नंतर माही ही बाहेर पडते, पाठोपाठ रमासुद्धा तिच्या इथे येते आणि मार्केटमध्ये रमा ही माहीला गाठते आणि माहीच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मी अक्षयला दिलेली चिठ्ठी बदलण्याची? तेव्हा माही म्हणते, अगं मी तुझा एकही डाव यशस्वी होऊ देणार नाही, तू अक्षयला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेस ना, पण मी तुझ्याजवळ अक्षयला कधीच पाठवणार नाही. तेव्हा रमा म्हणते, तू न पाठवणारी कोण आहेस ग? अक्षय बरोबर बाळाच्या चाहूलने माझ्याकडे येणार, प्रेम हे प्रेमाकडे बरोबर ओढ घेतं. अगं अक्षय माझा आहे आणि ते माझ्याकडे येणारच. त्यांना जर कळलं ना त्यांची रमा प्रेग्नेंट आहेत, ते बरोबर माझ्याकडे येतील. बघत बस.
आणि तू कितीही
प्रेग्नन्सीचं नाटक केलं ना तरी ते त्यांच्यासमोर उघड होणार हे नक्की, कारण अक्षय रमा हे कधीच वेगळे होऊ शकत नाही. अक्षय माझे आहेत आणि माझेच राहणार. तुझीसुद्धा मी रेवासारखी अवस्था करते की नाही बघ, असं रमा माहीला म्हणते. आता माही तिथून रागाने निघून जाते आणि रमा ही आपली घरी निघून येते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.